नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. विचारांची लढाई लढू न शकणारी गोडसेची औलाद राहुल गांधींना गोळी घालण्याची धमकी देत आहे. चेतनभाऊ नरोटे राहुल गांधींना जीवे मारण्याच्या धमकीविरोधात सोलापूर शहर काँग्रेसचे तीव्र आंदोलन. हल्लेखोराला तातडीने अटक करण्याची मागणी. सोलापूर प्रतिनिधी पंडित गवळी, दिनांक सप्टेंबर 29, 2025. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना थेट जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजपा प्रवक्त्याविरोधात आज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस भवन येथे तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये या घटनेमुळे संतापाची लाट उसळली आहे. भाजपा प्रवक्ते प्रिंटू महादेवन यांनी एका वृत्तवाहिनीवरील चर्चेत राहुल गांधी यांच्या छातीवर गोळी झाडली जाईल असे विधान करत धमकी दिली होती. याविरोधात प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन पार पडले. धमकी लोकशाहीवर थेट आघात. यावेळी चेतनभाऊ नरोटे यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला. राहुल गांधी यांना गोळ्या घालण्याचे हे विधान निष्काळजीपणाने केलेले नसून थंड, नियोजनबद्ध व अंगावर काटा आणणारे आहे, असे ते म्हणाले. या धमकीमुळे केवळ राहुल गांधी यांच्या सुरक्षिततेलाच धोका नाही, तर आपल्या संविधान, कायद्याचे राज्य आणि लोकशाही मूल्यांवर थेट आघात झाला आहे. गोडसेच्या औलादीचा थेट उल्लेख. नरोटे यांनी भाजपच्या विचारधारेवर टीका करताना म्हटले, ज्यांचा आदर्शच दहशतवादी गोडसे आहे, ते विचारांची लढाई लढू शकत नाहीत.
मार्गदर्शनाखाली व आमचे खासदार प्रणितीच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन होत आहे. केरळचे भारतीय जनता पार्टीचे नेते प्रतोद पेंट्रो महादेव हे खुलेआम राहुलजी गांधी यांना सांगतात की आम्ही छातीमध्ये गोळ्या घालूयात. जे विचाराची लढाई हे लोक देऊ शकत नाहीत. राहुलजी गांधी ज्याप्रमाणे हे देशामध्ये लढतायत, वोट चोरी असेल, युवकांच्या हाताला काम देणार म्हणजे न देणार असेल, भारतीय जनता पार्टीचे पोलखोल राहुलजी गांधी करत असल्यामुळं कदाचित त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू घसरत आहे. म्हणून काल केरळमधील एक भुक्कड चोर नेता राहुलजी गांधी यांना धमकी देत आहेत की तुम्हाला छातीमध्ये गोळ्या घालून. ही नथुराम गोडसेंची औलाद आहे. हे विचाराची लढाई करू शकत नाहीत. ज्याप्रमाणे राहुलजी गांधी विचाराची लढाई लढतायत, तुमचे नेते त्या ठिकाणी सभागृहामध्ये येत नाहीत, सभागृहामध्ये तोंड लपून बसतात. राहुलजी गांधींनी अनेक प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केले. या भारतीय जनता पार्टीच्या मध्ये दम नाही. म्हणून काल केरळमध्ये बुट्टा चोर नेता राहुलजी गांधींना धमका देतो, पण राहुलजी गांधी हे नाही डरेंगे. आज अख्खा देश त्यांच्या मागे आहे. त्यांच्या घरामध्ये एक इतिहास आहे. स्वर्गीय इंदिरा गांधी असतील, स्वर्गीय राजीव गांधी असेल, ह्या देशासाठी प्राण दिलेले आहेत. त्यामुळे असल्या भिकारचोट धमकीला राहुलजी गांधी डगमगणार नाहीत आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं ज्यांनी धमकी दिली आहे त्याला त्वरित अटक करावे आणि त्यांचा भारतीय जनता पार्टीचा राजीनामा घ्यावा, अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय.
कलेक्टर ऑफिसला आम्ही आता जातोय आणि निवेदन देतोय. असे भ्रष्टाचोर, असल्या भिकारचोट नेत्यांना राहुलजी घाबरणार नाहीत. राहुलजी गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है. म्हणून आता कलेक्टर ऑफिसला सर्व आम्ही काँग्रेस प्रेमी जाऊन त्या ठिकाणी निवेदन देत आहे.
महाराष्ट्रात देखील काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्याला भाजपच्या कार्यकर्त्यांनी या साडी
म्हणूनच विरोधकांना ठार मारण्याच्या कुरापती रचल्या जात आहेत. काँग्रेस पक्ष आणि राहुल गांधी यांचा संघर्ष हा लोकशाही व संविधान वाचविण्याचा आहे. राहुल गांधी हे आज संसदेत आणि रस्त्यावर महागाई, बेरोजगारी यांसारखे कोट्यवधी जनतेचे प्रश्न मांडत असल्याने भाजपच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळेच आता राजकीय प्रतिस्पर्ध्यांना संपवण्याच्या धमक्यांचा मार्ग अवलंबला जात असल्याचा आरोप त्यांनी केला. कुटुंबाच्या बलिदानाचा दिला दाखला. राहुल गांधी यांच्या कुटुंबाने राष्ट्रासाठी दिलेले बलिदान, स्व. इंदिरा गांधी व स्व. राजीव गांधी याचे स्मरण करून नरोटे म्हणाले, राहुल गांधींना दिलेली धमकी ही केवळ एका व्यक्तीवरील नसून लोकशाहीच्या आत्म्यावर थेट हल्ला आहे. या आंदोलनानंतर निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील व तहसीलदार दिनेश पारघे यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. भाजपा प्रवक्ते प्रिंटू महादेवन यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने मोठे आंदोलन उभारले जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.